नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. आज आपण प्रेमाच्या 5 भाषा या गॅरी चॅपमॅन यांच्या सुप्रसिद्ध पुस्तकातील एक सुंदर भाग ऐकणार आहोत. या अध्यायाचे नाव आहे कौतुकाचे शब्द, जी प्रेमाची एक महत्त्वाची भाषा आहे. आपल्या नात्यातल्या माणसांना प्रेम, आधार आणि प्रोत्साहन शब्दांमधून कसे देता येते हे या अध्यायातून अप्रतिमपणे समजते. तर चला, प्रेम व्यक्त करणाऱ्याच्या या खास भाषेचा अर्थ आणि तिचं सामर्थ्य जाणून घेऊया. शाब्दिक प्रशंसा किंवा कौतुकाचे शब्द हे प्रेमाचे प्रभावी संदेशवाहक आहेत. अतिशय साध्या, सरळसोट आणि सकारात्मक विधानांतून ते उत्तम प्रकारे व्यक्त होऊ शकतात. जसे की, तू त्या सूटमध्ये अगदी खुलून दिसतोस. त्या वेशात तू इतकी छान दिसत होतीस म्हणून सांगू, मस्तच. जगात तू सगळ्यात उत्तम मॅगी बनवतोस. मला अशी मॅगी खूप आवडते. आज रात्री तू भांडी धुतलीस ते मला अतिशय आवडलं. कचरा बाहेर नेल्याबद्दल खरंच तुझं कौतुक. जर पती पत्नीने एकमेकांबद्दल वारंवार अशी कौतुक करणारी विधानं केली तर वैवाहिक वातावरण कसं राहील? अनेक वर्ष झाली या गोष्टीला. मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो. ऑफिसचं दार उघडं होतं. एक महिला हॉलमधून सरळ चालत आली आणि म्हणाली, तुमच्याकडे 1 मिनिट आहे का? हो आहे. या आत या. ती बसली आणि म्हणाली, डॉक्टर चॅपमॅन, माझी एक समस्या आहे. मला माझ्या नवऱ्याकडून आमच्या झोपण्याच्या खोलीला रंग लावून घेता येत नाहीये. गेले 9 महिने मी त्याच्या मागे लागली आहे. मी हर एक प्रकारे प्रयत्न करून पाहिला, पण मला काही त्याच्याकडून खोली रंगवून घेता आली नाही. पहिला विचार माझ्या मनात डोकावला, अहो बाई, तुम्ही चुकीच्या जागी आला आहात. मी कोणी रंगारी नाही. पण मी म्हणालो, सविस्तर सांगा बघू. ती महिला म्हणाली, गेल्या शनिवारचंच उदाहरण चांगलं आहे. अतिशय चांगला दिवस होता, पण माझ्या नवऱ्याने संपूर्ण दिवसभर काय केलं माहितीये? संपूर्ण दिवस त्याने गाडी धुण्यात आणि स्वच्छ करण्यात घालवला. मग तुम्ही काय केलं? मी बाहेर त्याच्याकडे जाऊन त्याला म्हणाले, बॉब, मला तुझं काही समजतच नाहीये. आजचा दिवस झोपण्याची खोली रंगवण्यासाठी अगदी योग्य दिवस होता आणि तू इथे गाडी धुत आणि स्वच्छ करत बसलायस. मग त्याने खोली रंगवली का? मी चौकशी केली. नाही, त्याने ती अजून रंगवली नाहीये. काय करावं काही कळत नाहीये.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मी म्हणालो. तुम्ही गाडी धुण्याच्या आणि स्वच्छ करण्याच्या विरोधात आहात का? नाही, पण मला झोपण्याची खोली रंगवून हवी आहे. तुम्हाला झोपण्याची खोली रंगवून हवी आहे हे तुमच्या पतीला ठाऊक आहे का? याची तुम्हाला अगदी खात्री आहे का? मला माहिती आहे त्याला ठाऊक आहे, ती म्हणाली. गेले 9 महिने मी त्याच्या मागे लागली आहे. मी आणखी एक प्रश्न विचारतो. तुमचे पती कधीतरी काही चांगली कामं करतात का? म्हणजे कोणती? जसे की कचरा बाहेर नेऊन ठेवणं, किंवा तुम्ही जी गाडी चालवता त्याची पुढची काच स्वच्छ करणं, किंवा गाडीत इंधन भरणं, किंवा विजेचं बिल भरणं, किंवा त्यांचे कपडे नीटनेटके ठेवणं. हो, ती म्हणाली, ते यातली बरीचशी कामं करतात. मग मी तुम्हाला 2 गोष्टी सुचवतो. एक, झोपण्याची खोली रंगवण्याचा पुन्हा कधीच उच्चार देखील करू नका. मी पुन्हा म्हणालो, याबाबत कधीही काहीही बोलू नका. मला समजत नाहीये, असं केल्याने काय फायदा होईल ते? ती म्हणाली. असं बघा, तुम्ही मला आत्ताच सांगितलं की तुम्हाला झोपण्याची खोली रंगवून हवी आहे, हे त्यांना ठाऊक आहे. परत त्यांना तसं सांगायची गरज नाही, ते त्यांना आधीच माहीत आहे. माझा दुसरा प्रस्ताव असा आहे की पुढच्या वेळी तुमचे पती जेव्हा कुठलंही चांगलं काम करतील तेव्हा त्यांचं कौतुक करा. जर त्यांनी कचरा बाहेर नेऊन ठेवला तर म्हणा, बॉब, मला अगदी आवर्जून सांगायचं आहे, तू कचरा बाहेर नेऊन ठेवलास ते मला इतकं आवडलं ना. आणि कचरा बाहेर नेऊन ठेवायला तू किती उशीर केलास, थोड्या वेळाने तुझ्याऐवजी माशांनी ते काम केलं असतं. असलं काही बोलू नका. जर तुम्हाला दिसतंय की ते वीज बिल भरायला जात आहेत, त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणा, बॉब, तू विजेचं बिल भरतोयस याचं मला इतकं कौतुक वाटतंय म्हणून सांगू. असली कामं न करणारे नवरेही मला माहीत आहेत. जेव्हा जेव्हा ते एखादं चांगलं काम करतील तेव्हा त्यांचं कौतुक करा. हे असलं करून झोपण्याची खोली कशी रंगवून होणार आहे ते मला कळत नाहीये. मी म्हणालो, तुम्ही मला सल्ला विचारलात, मी दिला, अगदी मोफत. ती महिला निघाली, पण माझ्यावर ती काही फार खुश दिसली नाही. परंतु 3 आठवड्यानंतर ती पुन्हा माझ्या ऑफिसमध्ये आली आणि म्हणाली, काम फत्ते. टोमणे मारत राहण्यापेक्षा शाब्दिक प्रशंसा खूपच प्रेरणादायी असते हा धडा तिला मिळाला होता. अर्थात मी असं अजिबात सुचवत नाहीये की तुमच्या जोडीदाराकडून कामं करून घेण्यासाठी त्याची खुशामत करा. जे तुम्हाला हवं आहे ते जोडीदाराकडून करून घेणं हे प्रेमाचं उद्दिष्ट नसून तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्याचं ज्यात भलं आहे ते करणं आहे.
तथापि हे देखील तितकंच खरं आहे की जेव्हा आपल्याला कौतुकाचे 4 शब्द मिळतात तेव्हाच त्यालाही तसाच प्रतिसाद देण्याची आपल्याला प्रेरणा मिळू शकते आणि आपण जोडीदाराच्या इच्छेनुरूप वागतो. लेखकाचा हा सल्ला मला अगदी 100% पटला आहे. पण मला फक्त अजून एक गोष्ट ठसठशीतपणे इकडे मांडावीशी वाटते की प्रेमाची ही भाषा दोघांनीही, म्हणजे नवरा आणि बायको दोघांनीही तितकीच वापरली पाहिजे, तेव्हाच दोघांचं नातं अधिक खुलून येईल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटलं या कौतुकाच्या शब्दांबद्दल? मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. तुम्हाला हे पुस्तक वाचायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तुम्ही तिथून विकत घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत.